आज आपण कास्ट आयरन किंवा बिडाच्या तव्याला सीझनिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर हा जो डोसा तवा आहे तो मी ऑनलाईनच मागवला आहे, रॉक या ब्रँडचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. तर हा जो डोसा तवा आहे तो प्री सीझन आहे. आजकालची सगळी जी भांडी असतात कास्ट आयरनची ती थोडीशी प्री सीझन असतात, तरी देखील त्यांना आपल्याला सीझनिंग करावं लागतं, नाहीतर यावरती डोसे चिटकू शकतात. तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण याला सीझनिंग करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपल्याला हा तवा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर मी इथे मऊ अशी घासणी घेतली आहे, त्यावरती लिक्विड घेऊन आपण तवा स्वच्छ करून घेऊयात. कधी पण लक्षात ठेवायचं आहे, कास्ट आयरनची जी भांडी असतात त्यांना तारेची घासणी कधीच वापरायची नाही आहे, मऊच घासणीने आपल्याला हे घासून घ्यायचं आहे. तर आता सगळ्या बाजूने आपण घासून घेणार आहे. मागची जी बाजू आहे ती पण घासून घेऊयात. घासून झालं की तवा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तवा धुवून घेतला आहे. आता एक कोरडं कापड घेऊन तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे. पुढची आणि जी मागची बाजू आहे ती दोन्ही आपल्याला पुसून घ्यायची आहे. तर मी मागच्या बाजूने पण पुसून घेते आहे. आता पुसून झालं की तवा मी गॅसवरती तापायला ठेवला आहे. यावरती 1 ते 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि एक कांदा लांबडासा चिरून घेतलेला तो घालून घेऊयात. आणि आता गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हाय करायची आहे आणि हा जो कांदा आहे तो एकसारखं परतत राहायचा आहे. आता हा जो कांदा आहे तो एकदम काळसर असा झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा एकदम काळसर झाला आहे. तर आता मी गॅस बंद करून टाकणार आहे आणि मग सकाळी परत एकदा याच तव्यावरती हाच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हाच कांदा मी असाच ठेवला आहे. वाटलंच तर एकाच चमच्याभर तेल घालून तुम्ही रात्रभर ठेवू शकता. आता सकाळी तोच कांदा परत एकदा गॅस चालू करून थोडंसं तेल घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं आपल्याला एक 2-3 वेळा तरी करायचं आहे. असं केल्यामुळे आपला जो तवा आहे त्याच्यावरचा जो काळसर असा भाग असतो तो पण निघून जातो आणि तवा जो आहे तो छान असा नॉनस्टिक व्हायला मदत होते. तर आता इथे बघू शकता कांदा कसा झाला आहे, तो एकदम काळा कुट्ट झाला आहे, असा झाला पाहिजे. आपण रात्रभर तव्यावरती तेलाचा कांदा तसाच ठेवलेला, त्यामुळे तव्यामध्ये तेल मुरतं आणि आपला जो तवा आहे तो नॉनस्टिक तयार होतो. तर आता जो काळा झालेला कांदा होता तो मी पूर्णपणे काढून घेतला आहे. मग अशी तवा धुतलेला त्या पद्धतीने स्वच्छ असा करून घेतला आहे. कोरड्या कापडाने पुसून पण घेतलेला आहे. आता गॅसवरती तवा तापायला ठेवला आहे. आपण बघूयात आपला तवा तयार झाला की नाही ते. तर थोडंसं पाणी घातलं आहे तव्यावरती आणि कापडाने पुसून घेतले.
आता एक थोडंसं तेल घातलं आहे, ते पण कापडाने पुसून घ्यायचं आहे. आणि गॅसची जी फ्लेम आहे ते आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. डोशाचं बॅटर घेतलं आहे, यावरती पसरवून बघूयात आपला तवा तयार झाला की नाही ते. थोडंसं तेल घातलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला डोसा तवा तयार झाला आहे. छान असं सीझनिंग झालं आहे त्याला, अगदी नॉनस्टिकसारखा काम करतो आहे. तर तुम्ही कांदा एक 2-3 वेळा तरी छान असा परता भरपूर असं तेल घालून आणि रात्रभर त्यावरती तेल ठेवायचं आहे, म्हणजे या तव्यामध्ये तेल मुरलं जातं आणि आपला जो तवा आहे तो अगदी नॉनस्टिकसारखा काम करतो. तर आपला जो पहिलाच डोसा होता तो चिकटला नाही आहे तव्याला आणि एकदम व्यवस्थित असं निघाला, फक्त त्याला कलर आला नाही आहे छान, म्हणजे लालसर असा. तर हळूहळू जसजसं तुम्ही तवा वापरायला लागाल तसा तुमचा डोसा छान असा होईल. तर बघू शकता आधीपेक्षा आपला जो डोसा आहे तो छान असा कुरकुरीत झाला आहे आणि कलरही सुंदर आला आहे. तर आता याचप्रमाणे मी डोसे करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही एक पण डोसा आपला तुटला नाही आहे, एकदम व्यवस्थित असे निघालेत आणि छान असे कुरकुरीत पण झालेत. तर आता डोसे करून झाले की तवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच तो साफ करायचा आहे आणि तेही मऊ घासणीने. आणि साफ केल्यानंतर तो आपल्याला कोरड्या कापडाने लगेचच पुसून घ्यायचा आहे, तसंच ठेवायचं नाही आहे. आणि पुसून घेतला की याला आपल्याला तेलाने सीझनिंग करायचं आहे. तर एका मी टिश्यू पेपरला तेल लावून घेतलं आहे, त्याने पूर्ण तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर वरची जी बाजू आहे आणि खालची दोन्ही साईडने आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे जे कास्ट आयरन आहे त्याला गंज चढत नाही. दोन्ही साईडने तेल लावून झालं की हा जो तवा आहे तो आपल्याला एखाद्या कापडी पिशवीमध्ये घालून ठेवायचा आहे आणि बंदच ठेवायचा तवा, हवेचा जास्त संपर्क येऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर जो तवा आहे त्याला गंज चढू शकतो. जसजसं तुम्ही तवा वापरत जाल तसा हा जो तवा आहे तो नॉनस्टिकसारखं वर्क करायला लागतो. हळूहळू याचं जे कोटिंग आहे ते एकदम मऊ असं तयार होतं. तर नक्की याप्रमाणे तुम्ही कास्ट आयरनचा तवा सीझनिंग करून पहा, एकदम छान असं तयार होतो. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. Thank you.